पण पहिला डेकोरेशन करून घेऊया सगळ्यात मेन.
बरं ठीक आहे. अगोदर डेकोरेशन करू, पीठ मळून घेते आणि डेकोरेशन करू.
हा हा, ऐका दाजीबामध्ये नाही का ते, तुझ्या घरात नाही काय पाणी घा आणि घागर आहे ना आपल्याकडं, घागर उत्तानी रे उत्तानी रे असं दाजीबा असं काहीतरी करूया छान डान्स.
हा.
म्हणजे ब्लॉग, मोठ्या ब्लॉगमध्ये करूया डान्स.
हो हो चालेल तसं.
असं करायचं, किती आहिले किती जाईले किती आहिले बाबा किती जाईले किती आहिले किती जाईले. मग पुन्हा करायचं, सबको लगता है हम बिच पहिले, सबको लगता है हम बिच पहिले, सब कहते हैं मेरी महबूबा, तेरी आंखों में मेरा दिल डूबा, तेरी आ, ते, तेरी आंखों में मेरा दिल डूबा. आ, आ, ऐक ऐक कसं काय ऐका दाजीबा असंच काहीतरी ना दाजी कसं ऐक पहिला असं क- एक असं कर, ऐका दाजीबा ऐका दाजीबा, अजून बघूया पुन्हा मग ऐका दाजीबा ऐका दाजी ऐका दाजी.
नाही का? हा हो. हा हा असं असं असं. कसं असं कसं म्हणतो?
काय?
नाही मग करत करत नाही करत.
ठीक आहे,
ऐकता नाही.
हा, काही काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. मग पुन्हा मग मग तू तू दाजीबा बन मग असा तू तू दाजीबा बनून घे, मी तुला म्हणते ऐका दाजीबा.
ठीक आहे, चालेल चालेल चालेल.
योगिता मॅडमचं इथे आम्ही इंस्टाग्रामचं अकाउंट ओपन केलंय, त्यामुळे मॅडम आता फुल ऑन आहे हा, एकदम. हा, ऑल the best करात योगिताला. तिचे दोनच दिवसामध्ये श- शंभर प्लस सबस्क्रायबर झालेत आणि आता हा व्हिडिओ जेव्हा पडेल ना तेव्हा मॅडमचे दोनशे फॉलोअर्स असतील.
माझं पण सांगा जरा.
ओ my God.
काय काय
माझं पण सांगा जरा.
तुझं
हे फक्त ताईंमुळेच झालेलं आहे हं. फक्त ताईंमुळे झालेलं आहे.
<laughs> असं काही नाहीये बर का.
माझं पण तर जरा सांगा ना, नुसतं मामीचं सांगताय.
अच्छा, आमच्या मॅडमचे हजार सबस्क्राईब नाही नाही हजार फॉलोअर्स कंप्लीट झाले आहेत इंस्टाग्रामवर, पण ती व्हिडिओ करत नाही, तिचं सगळं अकाउंट मी हँडल करते.
हजार.
ओके चला ठीक आहे, आता लवकरच आपलं बोलणार नसणार आहे थोड्या वेळात. आ, तर आज वैशू, आज योगिता मदत करते, तसं बाय the way ती रोजच मदत करत असते, मला खूप जास्त हेल्प होते.
तेव्हा ते घालायचे मला ताई.
तिकडे बघा रुद्रमा खाली जाऊन बसली आहे.
असं काही नाही, मला ताई काहीच करू देत नाही हं. एवढं तेवढं काम करते मी बस, बाकी काहीच नाही.
नाही नाही नाही, भरपूर भरपूर करते योगिता, खूप मदत होतीये ती आल्यापासून. उलट ती गेल्यानंतर माझं काय होईल मला कळत नाहीये. तर अं, ठीक आहे, असू दे आता, काय जास्त पण आयतं खायची सवय लागली नाही पाहिजे माणसाला, ते चुकीचं असतंय. <laughs> चला आवरते पटापटा. अं, फार थोडक्यातच आपलं बोलणार होणार आहे आणि एक छोटासा डान्स पण तुम्हाला बघायला मिळणार आहे.
यावर्षी पप्पांना पूर्णपणे एक वर्ष झालेला नाही आहे, म्हणून मम्मीकडे बोरनान किंवा हळदी कुंकू असं काहीच ठेवलं नव्हतं. मी असं हळदी कुंकाचा कार्यक्रम नाहीच, कारण माझ्या कोणीच ओळखीचं नाही आहे. फक्त असं तोंड ओळख असल्यामुळे मी नाही म्हणजे मला होत नाही इतकं फ्रेंडली व्हायला कोणाबरोबर. तर नॉर्मलीच फक्त मुलांसाठी बोरनान करायचं ठरवलं, कारण रुद्रमाची पण हाऊस होऊन जाईल आणि शिवचरणची पण आता हा म्हणजे शिवचरणचा हा तिसरा बोरनान आहे. तर योगिताने हे छान ज्वेलरी घातलेल्या आहे, ज्या यापूर्वी मी घातल्या होत्या, विभा क्रिएशनकडनं मला मिळाल्या होत्या. खूप सुंदर त्यांची ज्वेलरी आहे, हँडमेड आहे. तर पहिला मी जेमीला खाऊ घातलं, कारण की तो जर शांत असला तर बाकीच्या गोष्टी मला क्लिअरली करता येतील.
त्याला काही कपडे घालायचे का जेमीला?
थांबा, आपल्याला बेबी नान बोरनान करायचंय. हा हा ह्याच्यामध्ये जेमीचं आहे डॉग फूड, त्याचं बोरनान करायचं आणि मुलांना आपल्या मुलांना ह्याच्यामधून हे करायचं, शावर करायचं. ओके, तर असे सोप्या पद्धतीने छान ताट तयार झालेलं आहे आणि इकडे हे असं तयार आहे.
हो.
आता बघूया कसं बोरनान होतं ते. चला ये. आई शपथ, हे काय करून ठेवलंय? आत्ताच आवरलं होतं हे सगळं यार, काय पोर आहे, शिट, सगळं आवरावं लागेल पुन्हा यार. थांब की रे, तुझं खाऊन झालंय ना आता? दाखवतो, भुंकतोय माझ्यावर जरा. माझं हॉल असं आवरलं की असं खराब होतंय आणि घरामध्ये आता जवळपास एक कुत्रं आणि तीन मुलं आणि आम्ही सर्व सगळे असल्यामुळे ना घर म्हणजे किती पण आवरू दे पण ते घाणच होतं. सगळं आवरून झालं आहे. बाळासाठी पण मी ज्वेलरी विभा क्रिएशनकडनंच मागवल्या होत्या, शिवचरणसाठी आणि जेमीसाठी पण मागवल्या होत्या, पण मला माहिती आहे की हे दोघं पण काही घालणार नाही म्हणून फक्त रुद्रमालाच घातल्या. फक्त फोटोशूट करेपर्यंत मॅडमनी ठेवलं, बाकी तिने वरचा जो मुकुट होता ना तो तिने पण खराब केला होता आणि त्यातलं तर सगळेच खाऊ जे होतं ना ते खाल्लं तिने. तर अशा पद्धतीने रुद्रमाला तयार केलं आणि माझी जी हाऊस होती ना तिचं बोरनान करायची लहान असताना, तर ती आज पूर्णपणे होती आहे. तर किती गोड दिसतीये बघा. तिचा हा जो घागरा आहे ना आम्ही अहमदाबादवरून घेतला होता. तर छान आहे. आम्ही काळे कपडे मुद्दाम घातले नाही आहे की मे बी घालत असते, सर्वच घालतात संक्रांतीला, पण मी मुद्दामून नाही मुलांना काही काळं वगैरे घातलं, असंच सहजच. तर इथे सगळे फ्रेंड्स आलेत वैशूचे, जे जेमीबरोबर खूप फ्रेंडली झालेत. तर सर्वात पहिला मी जेमीचं बोरनान करणार आहे. तो खूप लहान आहे त्यामुळं त्याला काही असं काळे वस्त्र किंवा ज्वेलरी वगैरे नाही घातल्या. मे बी पुढच्या वर्षी जर व्यवस्थित असलं सगळं तर पुढच्या वर्षी त्याला मी नक्कीच तसं करेल माझ्या पद्धतीने. खूप छान पद्धतीचं करायचं होतं बोरनान, <laughs> पण ठीक आहे, थोडक्यातच केलं, कारण सगळ्याच गोष्टी एकटीला इतक्या पटकन मॅनेज होत नाही. तर जेमीचं बोरनान करत असताना मी त्याचा डॉग फूड टाकलं होतं आणि त्यालाच वेचून खाण्याची संधी त्याला मिळाली. खूप छान वाटलं, काहीतरी युनिक असं केल्यासारखं वाटतं.
अरे आता माझी बारी आहे. मी कोणाला पकडू? मी हिला पकडते.
असं
नाही, मी हिला पकडला. आजी.
Okay okay okay.
Time गेले.
ओ बापरे, गेला. हे पाय, ही भाषा कळती त्याला.
साईडला.
अरे.
मी मुद्दामून स्वतःला इतकं बिझी करून घेतलं ना, जेमी आल्यापासून तर रुटीन माझं पूर्णपणे चेंज झालं आहे. आणि कसं असतंय की आपण सतत बिझी असलो की आपल्याला वाईट विचार म्हणा किंवा वाईट विचार येणं बंद होत नाही, परंतु त्यातनं थोडंफार रिलीफ मिळतं, कारण वेळच नसतो काही विचार करण्यासाठी. आणि अशा पद्धतीने शिवचरण आणि रुद्रमा छान खात आहेत आणि बरोबर बोरनांच्या मध्येच सचिन अचानक आला ऑफिसवरून, ते पण भारी वाटलं खरं.
खा खा रुद्रमा खा.
सुटली का?
सोड.
हां हां
सुटली आणि बकेट दे.
सोडलं हे
हां हां देते.
नो नो, ठेव खाली, ठेव खाली.
Bye bye bye.
टायमावर आलास यार तू फार. काय केलं दाखव सचिन.
ते बघ.
<laughs> काय केलं
काय केलं तू? काय केलं? हा, कस काय सांडलं ते?
हे?
कोणी सांडलं? कोणी केलं ते? कोणी तुला टोले खायचे तुला?
कोणी केलं ते? बोरनान वगैरे झाल्यानंतर घरात खूप पसारा झाला होता, तर डॉगीला सांभाळत सचिननी हेल्प केली आणि आम्ही घर स्वच्छ करून घेतलं, ॲटलिस्ट समोरचा हॉल. त्यानंतर पटकन असं वरण भाताचा कुकर लावलं आणि फक्त वरण भात काय खायचा म्हणून बटाट्याचे काप पण केले होते, कारण म्हणजे तोंडाला सर्दीमुळे चव नव्हतीच म्हणा, पण वरण भात हा आमच्या घरात प्रत्येकांच्या आवडीचा असल्यामुळे ते मला खूप बेनिफिट होतं. आणि विशेष म्हणजे सचिनला पण खूप जास्त आवडतं वरण भात, पापड, लोणचं असं. तर रोज नाही पण कधी तर असं आमच्यात असतंच. तर एकीकडे छान वरण फोडणी दिलं आणि एकीकडे बटाट्याचे काप करून घेतले आणि कुकरला भात लावलेला होता. तर खूप छान वाटलं बघा. ठरवलेल्या गोष्टी शंभर टक्के पूर्ण होत नाही, पण आपण जर ठरवलं तर ती गोष्ट ॲटलिस्ट सत्तर टक्के तरी पूर्ण होते, एवढा माझा अनुभव आहे.
ते बघा ना तुम्हाला कसं.
आ माझी पाठ दुखायली आज लय.
धावपळ धावपळ धावपळ.
कायची धावपळ, आवरते तू सगळं.
हा, कुठं आवडते?
आज माझी पाठ आणि कंबर खूप दुखत होती आणि थोडंसं स्वतःकडे दुर्लक्ष झाले हे मला जाणवत आहे. आता थोडंसं एक ट्रॅव्हलिंग पण आहे, हे सगळं झाल्यानंतर ना मी माझं प्रॉपर रुटीन फॉलो करेन. नेटफ्लिक्सवरती सचिन छान असा शोधून हॉरर मूवी लावलेला आहे. आता आम्ही जेवण करत करत ते एन्जॉय करतो आणि भेटूया छानशा एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ कसा वाटला सांगा.